बावीस सप्टेंबर कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती मिरवणूक. बावीस सप्टेंबर रोजी कवलापूर गावामधून रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांची प्रतिमा, कर्मवीरांच्या जीवनावरील चित्ररथ, अण्णांच्या जीवनावर प्रभाव टाकणारे शाहू महाराज व विविध वेशभूषा केलेल्या विद्यार्थिनींचा चित्ररथ असे एकूण तीन चित्ररथ, त्याचबरोबर माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचे स्वतंत्र असे लेझिम, झांज पथक, टिपरी नृत्य तसेच विविध वेशभूषा केलेल्या विद्यार्थिनी यांचा समावेश होता. या कार्यक्रमामध्ये सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक पाटील चंद्रकांत, पर्यवेक्षक पवार मुरलीधर, विनायक सपकाळ, मॅनेजिंग कौन्सिल सदस्य हे सर्वजण मोठ्या उत्साहाने सहभागी होते. यावेळी ठिकठिकाणी गावातील महिला, ग्रामस्थांनी श्रद्धापूर्वक अण्णांच्या प्रतिमेचं पूजन केले. कर्मवीर अण्णांची भव्य अशी मिरवणूक विद्यालय ते क्रांती चौक, ग्रामपंचायत, कौलाई गल्ली, होळीचा टेक या मार्गे काढण्यात आली. यावेळी सर्व सदस्य, स्थानिक स्कूल कमिटी, शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती, कवलापूरचे ग्रामस्थ यांनी विद्यार्थ्यांसाठी ठिकठिकाणी पाणी व खाऊची सोय केली होती.